वीर. धन्य धन्य बाजीप्रभू वीर, धन्य धन्य बाजीप्रभू वीर, धन्य धन्य बाजीप्रभू वीर, रण धुरंधर शूर भाकर, शूर भाकर. जसा तो धगधगता अंगार, दिवस असो वा असो अंधार, रण मैदान. bajiprabhudeshpande यांनी जे केलेलं पावन खिंडीतलं बलिदान, हा विषय सगळ्या मराठी माणसाला माहिती आहे. का या बेळगाव भागामध्ये, खानापूर भागामध्ये जन्माला आलेल्या लहान मुलाला, मग तो कुठल्याही समाजाचा असो, शिवाजी महाराजांचं चरित्र शिकवावं लागत नाही. या मातीत त्याला ते पाजलं जात आहे. ही आमची माती आहे, ही माती खरोखर धन्य आहे. आणि या मातीत उभं राहून त्यांचं चरित्र आपल्या समोर सांगणं म्हणजे सूर्यापुढे काजव्याला चमकण्यासारखं आहे. तरी आमच्या अल्पबुद्धीला जे सुचतंय ते आपल्या समोर सादर करतो. शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले. चार महिने वेढा चालला. सिद्दी जौहर, फाजल खान, सिद्दी मसूद यांनी चाळीस हजार सैन्यानिशी पन्हाळगडाला वेढा घातला. त्या सिद्दी जौहरच्या मगरमिठीत महाराज अडकले. बघता बघता चार महिने गेले. आज सिद्धी हटल, उद्या सिद्धी हटल म्हणता म्हणता चार महिने कधी गेले समजलं नाही मंडळी. बहिर्जी नायकांनी युक्ती लावली. नेबापूरचा न्हावी त्याला महाराजांच्या समोर आणलं, त्याला महाराजांची कापडं घातली आणि दरबारात उभा केलं. बाजीप्रभू, फुलाजी प्रभू, सगळे बांधलवीर येत आहेत दरबारात महाराजांना मुजरा करण्यासाठी. आणि शिवा काशीदाला पाठमोरे बघून मुजरा करतात. मुजरा राज. त्या त्या वेळेला सुद्धा कोणाला कळलं नाही की हे शिवाजी महाराज नाही. इतका तो शिवा काशीद महाराजांच्या प्रमाणे हुबेहूब दिसायचा. त्या नेबापूरच्या न्हाव्यानं केलेला पराक्रम थोडक्यात भाषेत सांगून जातो. महाराजांची कपडे घालून सिद्धी जौहरला भेटायला निघाला. गडावरून दोन पालख्या बाहेर पडल्या. एका पालखीत दस्तूर खुद्द शिवाजी महाराज आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद. नाही मोजकी मंडळी येऊन गडावरनं पालख्या उतरल्या आणि निघाल्या कोणाच्या रोखानं? एक पालखी गेली घोडखिंडीच्या रोखानं आणि दुसरी निघाली दरवाजाच्या रोखानं. का दरवाजाच्या रोखानं जी पालखी निघाली त्या पालखीत होते शिवा काशीद आणि त्यांची पालखी सिद्धी मसुदाच्या सैनिकांनी पकडली आणि संपूर्ण वेड्यामध्ये हाहाकार उडाला. काय? अरे शिवाजी पकडा गया, शिवाजी पकडा गया. मोठ्या मिजाशीनं सिद्धी मसूदनं शिवा काशीदांना सिद्धी जोहरच्या छावणीत आणलं, तंबूमध्ये आणलं. पाहतोय सिद्धी सिद्धी जोहर शिवा काशीदानाने म्हणतोय काय, आइये शिवाजी राजे आइये बैठिये. म्हटलं शुक्रिया. काय घेणार का आपण? देणारच असाल तर आदिलशाहीची गादी घेऊ. हे त्या मर्द मावळ्याचे शब्द आहेत मंडळी. काही घेणार का? देणारच असाल तर आदिलशाहीची गादी घेऊ आम्ही. हे बोलणं चालू झालं, तहाची बोलणी सुरू झाली आणि अचानक त्या तंबूत एक स्वार, एक शिपाई धावत आला. हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया. सिद्धी जोहरनं मानगुट पकडलं, सिद्धी जोहरनं मानगुट पकडलं आणि समोर बसलं. दाखवून विचारलं, ये समा सामने का तेरा बाप बैठा है? ये सामने तेरा बाप बैठा है? लाजेनं मान खाली घातली त्या हेरानाने निघून गेला. काही वेळ बोलणी होते ना होते तोच दुसरा स्वार येतोय. हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया, मैंने देखा, मेरे इस आंखों ने देखा. मग मात्र संशयाची पाल सिद्धी जोहरच्या मनात चुकचुकली आणि चुकचुकल्यावर कमरेच्या समशेरी बाहेर आल्या, शिवा काशीदाच्या छताडावर रोखल्या गेल्या आणि सिद्धी जोहर विचारतोय, बता कौन है तू, बता कौन है तू? शिवा काशीद म्हणतोय, शिवाजी असली या नकली, असली या नकली? अरे होय, शिवाजी महाराजच आहे म्या, होय, पण असली जरी नसलो तरी यो सोंगातला शिवा काशीद ह्यो सुद्धा मरताना शिवाजी महाराज म्हणून मरणार आहे, हे माझ्या मराठ्याचं इमान आहे. एवढं ऐकता क्षणी त्या शिवा काशिदाच्या छाताडावरती समशेरी आर पार गेल्या. शिवा काशीद जाग्याला संपले. या या ठिकाणी दुसरीकडं दुसरी पालखी घेऊन महाराजांची बाजीप्रभू, फुलाजी प्रभू, बांदलवीर घोडखिंडीकडे दौडत होते. जवळ जवळ येत असता या घोडखिंडीच्या तोंडाला काय प्रकार घडला महाराज. उभं राहून बाजी खिंड, उभा राहून बाजी खिंडीला, उभा राहून बाजी खिंडीला, उभं राहून बाजी खिंडीला, उभा राहून बाजी खिंडीला, उभा राहून बाजी खिंडीला, विनवणी करी शिवबाला, विनवणी करी शिवबाला. या घोडखिंडीच्या तोंडावरती महाराजांनी महाराजांचे सवंगडी आले. हेरानी पाठीमागून बातमी दिली, राजे गनिम मागावर येतोय, गनिम मागावर येतोय. आणि गनिम मागावर येतोय म्हटल्यानंतर त्या घोडखिंडीमध्ये थांबलेले bajiprabhudeshpande उभे राहिले आणि राजाला म्हणतात, राजे तुम्ही आता विशाळगडाकडे निघा, ही घोडखिंड मी थोपवून धरतो, जोवर तुम्ही विशाळगडावर पोहोचत नाही तोवर एकाही शत्रूला ही घोडखिंड पार करू देत नाही. राजे म्हणतायत, नाही बाजी, येतोय शत्रू येऊ द्या, जे होईल ते आमने सामने करू. बाजी म्हणतायत, राजे यावेळी हा विचार करू नका. का नोकरानं सुद्धा मालकाला भेटायच्या वेळा असतात, ती ही वेळ समजा. हा बाजी तुमच्यापेक्षा वयानं मोठा आहे आणि त्याच अधिकारामध्ये तुम्हाला सांगतोय, राजे तुम्ही विशाळगडाकडे निघा, गडावर जाऊन मला पाच तोफांचे बार द्या, तोवर ही घोडखिंड लढवून धरतो. नाईलाजानं बाजींचं म्हणणं राजांना ऐकावं लागलं. राजे विशाळगडाकडे काही मावळे घेऊन निघाले आणि या घोडखिंडीमध्ये बाजीप्रभूंनी काय केलं? बाजीनी बाजी चढवी हाती पट्ट्याला, बाजीप्रभूंनी दोन्ही हातात दांडपट्टे घेतले. दांडपट्ट्यामध्ये माहितीये का सगळ्यांना? महिला मंडळी दांडपट्टा माहितीये होय का नाही? का फक्त तोंडाचाच पट्टा माहितीये? दांडपट्टा एक हत्यार आहे, लांब सळसळता पाटा असत. दोन्ही हातात पट्टे घेतलेत आणि त्या घोडखिंडीच्या तोंडावरती बाजीने रणकंदन मांडलंय.
गर फिरवी पट्ट्याला, गर गर फिरवी पट्ट्याला, कधी उंच फेकी इट्ट्याला, रक्ताने बाजी नालेला. सिद्धी मसूदचं सैन्य त्या घोडखिंडीच्या तोंडावर आल्यानंतर रणकंदन जे सुरू झालं, चौदा प्रहर चाललं. चौदा प्रहर बाजी घोडखिंड लढत आहेत. कधी हातामध्ये दांडपट्टे, कधी तलवार, कधी भाला, तर कधी विट्टा घेतायत आणि शत्रूवरती तुटून पडतायत. का राजाला शब्द दिलाय, जोवर राजे गडावरती पोहोचत नाही तोवर एकाही शत्रूला कधी खिंड चढू देणार नाही. चौदा प्रहर लोटले, अंगाची अक्षरशः चाळण झाली होती. चाळण झाली तरी बाजी थकायला तयार नाहीत, बाजी मरायला तयार नाहीत, बाजी हटायला तयार नाही की बाजी थांबायला तयार नाही. काय खाऊन ही माणसं लढली असणार हो, काय मिळत होता यांना? महाराजांची कौतुकाची पाठीवरती मिळालेली थाप, ज्याच्यासाठी लोकांनी या नरवीराने आपला देह महाराजांच्या वरती असा ओवाळून टाकला. लढायला चालू झालं. महाराज विशाळगडाच्या पायथ्याशी येऊन सूर्यराव सुर्वे आणि पालीच्या जसवंतराव दळवीचा वेढा मोडला आणि गडावरती धावत निघाले. आणि गडावर जाऊन काय केलं महाराजांनी? दडा दडा आवाज कडाडला, दडा दडा आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे.
बाजीप्रभूंनी ती घोडखिंड इतिहासात अजरामर केली. आज देखील त्या पावनखिंडीला, त्या घोडखिंडीत तुम्ही गेलात तर मातीचं ढेकूळ उचला आणि पाण्यात टाका. जो रंग येतो ना त्या पाण्यावरती, तो या बाजींचा आणि या बांदलवीरांच्या रक्ताचा आहे. आजही तिथल्या दगड गोचोंड्याला, झाडाला कान लावा, एकच घोषणा ऐकू येते, कोणती? हर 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 हर. असे होते स्वराज्य सूर्य. पांढऱ्या पट्ट्या, हा. असे होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य, वर्णिले कार्य, लढली ती गजापूरची खिंड. वीर बाजी प्रभू बलदंड, आज अमर केली पावन. छत्रपती शिवाजी महाराज की.